ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी Maharashtra hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
कोकण विभागीय वीटभट्टी चालक मालक संघटनेचा मुरबाडमध्ये निर्धार एल्गार. ठाणे, पालघर व रायगड जिल्ह्यातील भूमिपुत्र असलेल्या वीट उत्पादक मालकांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी कोकण विभाग वीट उत्पादक चालक मालक संघटना व मुरबाड तालुका वीट उत्पादक चालक मालक संघटना यांच्या विद्यमानं निर्धार सभेचं आयोजन मुरबाड तालुका अध्यक्ष महेश देसले यांनी व त्यांच्या कमिटीने संपूर्ण नियोजन केलेलं होतं. वीटभट्टी मालकावर होणाऱ्या खोट्या अॅट्रॉसिटी गुन्ह्यांची चौकशी करूनच गुन्हे दाखल करावे. कोणती तरी संघटना कातकरी समाजातील कामगारांना भडकावून वीटभट्टी चालकांवर अॅट्रॉसिटी गुन्हे दाखल करण्यासाठी प्रवृत्त करते, पण हे सर्व स्वतःच्या फायद्यासाठी या संघटना करतात. त्यामुळे संपूर्ण चौकशी करूनच गुन्हे दाखल करावेत. संपूर्ण महाराष्ट्रात आज कातकरी समाजाची संख्या कमी होत चालली आहे. या गोष्टीकडे या संघटना लक्ष देत नाहीत. तसेच या समाजाला शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी वीटभट्टी मालकांनी पुढे यावं, म्हणजे तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी करता, पण कातकरी समाजाच्या संघटना याबद्दल काही आवाज उठवत नाहीत. ते फक्त वीटभट्टी मालक आणि कामगार यांच्यातच वाद लावतात. मी आज आपले सर्व प्रश्न सोडवण्यासाठी तयार आहे, असं मार्गदर्शन करताना आमदार किसन कथोरे यांनी सांगितलं. यावेळेस मुरबाड डीवायएसपी शिंदे, शहापूर डीवायएसपी मिलिंद शिंदे, मुरबाड तहसीलदार संदीप आवारी, टोकवडा पोलीस निरीक्षक रक्कम, किन्हवली पोलीस निरीक्षक खैरनार, पंचायत समितीच्या माजी सभापती स्वराताई चौधरी, माजी सभापती दीपक पवार, वीटभट्टी मालक वैभव पाटील, दिलीप घोरड, पालघर जिल्हाध्यक्ष बंडू पाटील, मुरबाड सचिव अजय गोरले, अंबरनाथ तालुका अध्यक्ष नरेंद्र शेलार, शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर भोईर, भिवंडी तालुका अध्यक्ष सुभाष सांबरे, युवा समाजसेवक मनोज देसले, सचिन चौधरी, राम कराळे, रमेश घरत, मुरबाड तालुक्यातील सर्व वीटभट्टी चालक मालक उपस्थित होते. मुरबाड प्रतिनिधी शंकर करडे.
सर्वच वीटभट्टी मालक, चालक, वाहतूकदार यांनी एक खास करून निर्धार मेळावा या ठिकाणी ठेवला होता. त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फुटावी, न्याय मिळावा आणि नाहक कुठेतरी केसेस केल्या जातात अट्रॉसिटीच्या, वीट भिकारीच्या, त्यांना कुठेतरी दिशा द्यावी यासाठी खऱ्या अर्थाने त्यांनी एकत्र येण्याचा प्रयत्न केला होता. आज चांगला यशस्वीपणे त्यांनी त्यांचे प्रश्न मांडले. निश्चितपणे एका समन्वयाच्या भूमिकेतून चांगला विचार जर केला तर याच्यातून मार्ग निघण्यासारखा आहे. तो मार्ग शासनाच्या वतीने आणि संघटनेच्या वतीने एकत्रितपणे जर विचार केला तर नक्कीच त्याला न्याय मिळेल आणि यासाठी त्यांनी आज निर्धार मेळावा केला होता.
सर, आज वीट चालक मालक संघटनेचे जे आता जे अ, व्यावसायिक आहेत, शेतकरीच आपण त्यांना म्हणू शकतो, ते कुठेतरी त्यांच्या अ, भट्टीवर जे काम करणारे जे अ, असतात जे कामगार, त्यांना दीपावली असू दे, गणपती असू दे, यांना अनेक वेळा मदत केली जाते आणि त्यांच्यावर ते एक कामगार म्हणून घेऊन जातात, परंतु त्यांच्यावर असं न होतं काही संघटना आज डायरेक्ट त्यांच्यावर ॲट्रॉसिटी सारखे असे गुन्हे दाखल करतात, त्याबद्दल काय?
एकतर या वीट भट्टीवर काम करणारा आपल्या कोकणामध्ये बहुतेक समाज हा कातकरी समाज आहे. कातकरी समाज हा बराचसा अशिक्षित आहे. अशिक्षित समाजाला एकतर व्यसनाला जोडलेला समाज आहे आणि त्यांना उलट घरादारापासून जेवढी मदत लागते ती देण्याचा प्रयत्न ही वीट मालक करत असतात. आणि ते केल्यावर त्यांना ज्या वेळेला येण्याची वेळ असते त्या टायमाला कोणीतरी त्यांना पुढारी जातो आणि त्यांना उलट्या पद्धतीने सांगत असतो का तुम्हाला फसवलं जातंय, केलं जातंय, आणि मग ते दारू पाजून त्याच्यामध्ये कुठेतरी लिहून घेतात आणि त्यामुळं कुठंतरी खोट्या अट्रॉसिटी केल्या जातात. चांगल्या घरातला एखादा मुलगा, चांगल्या घरातला एखादा मालक वीट भट्टी करतो, या काही चोऱ्या करत नाही, त्याच्यावर जर अट्रॉसिटी झाली तर समाज बघताना त्याच्याकडे वाईट नजरेने बघतोय की याच्यावर अट्रॉसिटी झालेली आहे आणि अटक झाला. अटक कशा करता झाला तर चुकीच्या काही केलेलं नसताना सुद्धा जर अटक होत असेल तर समाजामध्ये त्याची प्रतिमा खराब होते. खरं म्हणजे त्याला न्याय दिला पाहिजे आणि त्याला एकत्र बसवलं पाहिजे.
अनेक आज ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये खोट्या केसेस दाखल झालेले आहेत. अ, गृहमंत्र्यांशी आपण या संदर्भात काही खोट्या केसेस झाले त्याची चर्चा करणार आहात.
मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस या दोघांच्याकडे बी आमच्या दोघांनी आम्ही ठरवलं होतं की त्यांना त्या पत्र देऊन याची एक उच्चस्तरीय बैठक केली पाहिजे, त्याच्यावर एक समिती स्थापन केली पाहिजे. जर आमच्या अध्यक्षांनी तर सरळ सांगितलं आमचा वीट भट्टी मालक एखादा जर चुकला असेल, त्याने अन्याय केला असेल तर त्याच्यावर गुन्हे दाखल करावे, पण नाहक एखाद्याच्यावर गुन्हा दाखल होऊ नये यासाठी आम्ही सगळेजण त्याकरता एकत्रितपणे त्यांच्यासोबत.
मुरबाडला हा निर्धार मेळावा घेण्याचा मान मिळाला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
दोन हजार अकरापासून वीटभट्टी मालकांची संघटना आहे, परंतु प्रॉब्लेम्स असे होते की प्रत्येकजण प्रत्येक कार्यालयाला किंवा शासनदारी गेलेला असताना सुद्धा कधी आम्हाला कुठेही न्याय मिळाला नाही आहे. परंतु आमचे जिल्हाध्यक्ष साहेब कुंदनजी पाटील साहेब आहेत, यांनी आम्हाला सांगितलं की बाबा मुरबाड येथे एक सभा घ्या आणि त्या सभेसाठी प्रत्येक माणसाकडे साहेब गेले होते, परंतु कुठेही आम्हाला न्याय मिळाला नाही. तर आम्ही साहेबांना सांगितलं की आता एकच पर्याय आहे, आमचे कतर साहेब. आणि साहेबांना आम्ही खूप वेळा भेटलो आणि साहेबांनी सांगितलं की तुम्ही एक सभा लावा आणि त्या सभेला साहेबांनी आता मला जे आश्वासन दिलेलं आहे ते शंभर टक्के पूर्ण होईल ही आम्हाला खात्री आहे, कारण की दुसरा पर्यायच नाही आहे. साहेबांनी दिलेला शब्द हा कधी आजपर्यंत खोटा ठरलेला नाही आहे आणि साहेबच करतील हा आम्हाला विश्वास आहे.